हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी बाळानो, मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 5 मार्काचं गणित अगदी 3 मिनिटामध्ये सोडवून आपण 5 मार्क कसे मिळवू शकतो, चला तर मग पाहूया. ऑलरेडी मी फळ्यावर गणित लिहिलेलं आहे बाळानो, अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, त्रिकोण ABC मध्ये हा BAC 90 अंश आहे. याचा अर्थ जे जे त्रिकोण तयार होतात त्याच्यामध्ये पायथागोरस बसतो. पुढे काय सांगितलेलं आहे, रेख BL आणि रेख CM ह्या त्रिकोण ABC च्या मध्यगा आहेत, म्हणजेच AB ची मध्यका M. उत्तराला सुरुवात करूया. जर समजा आपल्याला AM अंतर काढायचं असेल तर कसं होणार, AM अंतर हे AB च्या अर्ध काढता येईल. त्यानंतर इथं L आहे, बघा BL ही BL आणि ही CM ह्या मध्यगा आहेत. मग आपल्याला इथं AL काढायची असेल तर ती 1/2 AC असं आपण काढू शकतो. याला हिंट मिळाली, आकडा 1 दिव्या बाळानो. चला मग इथून पुढं मोठा त्रिकोण कोणता दिसतोय, BAC, याच्यामध्ये पायथागोरस वापरूया. कोन BAC बरोबर 90 अंश, म्हणून BC चा वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक AC चा वर्ग. 2 पायथागोरस प्रमेय, पायथागोरस प्रमेयाने, पायथागोरस प्रमेयाने. त्यानंतर दुसरा त्रिकोण कोणता दिसतोय, इथं बघायचं आपल्याला BL ची गरज आहे. BL कुठं आहे, म्हणजेच BAL मध्ये पायथागोरस वापरायचा. कोन BAL बरोबर 90 अंश, मग कसं येणार, BL चा वर्ग बरोबर BL चा वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक AL चा वर्ग. आकडा 2 काय म्हणायचं, पायथागोरस प्रमेयाने. बघा आता हा 2 हा 3, आता बघा हा नंतर काय आहे, CM कुठे दिसते आपल्याला, हे CM, म्हणून त्रिकोण कोन C किंवा MAC, कोन MAC बरोबर 90 अंश. काय करता येईल आपल्याला, पायथागोरस कसा वापरता येईल, CM चा वर्ग बरोबर CM चा वर्ग बरोबर AM चा वर्ग अधिक AC चा वर्ग, हा आकडा 4, याला पण आधार द्यायचा पायथागोरस.
पायथागोरस प्रमेयाने. आता काय करूया, इथं काय आहे, या दोन्हींची बेरीज म्हटल्यानंतर कुणाकुणाची बेरीज करावी लागणार आहे, या 3 आणि 4, 3 व 4 यांची बेरीज कशी होणार बेरीज, इकडं BL चा वर्ग अधिक CM चा वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक AL चा वर्ग, सॉरी इथे AC आहे ना, AB चा वर्ग, AB चा वर्ग अधिक AL चा वर्ग, सॉरी AL चा वर्ग इथं अधिक AM चा वर्ग अधिक AC चा वर्ग. आता पहा की AB आणि AC तेवढी जवळ घेऊया, म्हणजे कसं होईल, AB चा वर्ग अधिक AC चा वर्ग अधिक AL चा वर्ग अधिक AM चा वर्ग. आता या दोन्ही ऐवजी आपल्याला इथं 2 वरून BC वर्ग हे लिहू शकतो आपण. आता एकच मिनिट थोडंसं पुसावं लागतंय, इकडं आधार दिलेलं थोडंसं पुसून घेते बाळांनो. बघा काय करायचं आता, AB वर्ग अधिक AC वर्ग म्हणजेच काय येणार आहे, BC वर्ग. मग याच्या ऐवजी BC वर्ग लिहूया, BC चा वर्ग लिहिला, BC चा वर्ग. AL म्हणजेच काय आहे, आपण AL म्हणजे 1/2 AC, 1/2 AC चा वर्ग हे पूर्ण प्लस AM काय आहे, AM म्हणजे 1/2 AB चा वर्ग, 1/2 AB चा वर्ग म्हणजे काय लिहू शकतो आपण, BC चा वर्ग अधिक 1/2 1/4 AC चा वर्ग अधिक 1/4 AB चा वर्ग असं लिहू शकतो आपण. इकडच्या बाजूला काय आहे, BL चा वर्ग अधिक CM चा वर्ग बरोबर 4 ने 2 बा गुणू, 4 ने 2 बा गुणू, गुणलं आपण. बघा काय होणार आहे, इथे येणार 4 बाहेरच लिहूया, BL चा वर्ग अधिक CM चा वर्ग, इथं 4 बरोबर 4 BC चा वर्ग, हे 4 दोन्ही निघून जातील, कंसामध्ये काय ठेवायचं, AC चा वर्ग अधिक AB चा वर्ग, कारण इथं 4 न गुणल्यानंतर हे 4 ला 4 निघून जातील, म्हणजेच 4 AB BC चा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक ए सीचा वर्ग बरोबर बी सीचा वर्ग. इथं भरायचा बी सीचा वर्ग म्हणजे 4 आणि 1 किती आलं? 5 बी सीचा वर्ग. अशा प्रकारे 5 मार्काचं गणित अगदी थोड्या वेळात संपवलं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you बाळांनो.